खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
ग्रामसडक योजनेच्या पॅकेज टेंडरच्या कामाची चौकशी करून थांबवा, अन्यथा जनहित याचिका दाखल करणार - डॉ महेशकुमार कांबळे. ग्रामसडक योजनेच्या पॅकेज टेंडरच्या कामाची चौकशी करून थांबवा, अन्यथा जनहित याचिका दाखल करणार, असा इशारा एम आय एम पक्षाच्या वतीनं डॉ महेशकुमार कांबळे यांनी दिलाय.
प्रधानमंत्री ग्रामसडक योजना अंतर्गत सांगली जिल्ह्यातील मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत जी कामं धरण्यात आलेली होती रस्त्यांची, त्या कामाची म्हणजे विभागणी अशी करण्यात आलेली आहे की ग्रामसडक मंत्र्यांच्या मार्फत मंत्रालयातूनच हा जी आर काढला आहे. तो जी आर काढत असताना त्यांनी काय केले तर सांगली जिल्ह्यातल्या दोन ते तीन तालुक्यांना एकत्र करणे, एकत्रित करून त्या तालुक्यातली जी काही दहा अकरा कामं आहेत रस्त्याची कॉन्क्रीटची, ती कामं एकत्रित करून क्लबिंग करून हे पॅकेज टेंडर पद्धतीनं सांगली जिल्ह्यातील ग्रामसडक योजनेअंतर्गत एकशे अठ्ठ्याण्णव कोटी चौऱ्याहत्तर लाखाचं टेंडर यांनी काढले. आणि ह्या टेंडरमध्ये मी सध्या बघितलं तर बेडग ते लोकूर हा रस्ता पाच कोटी एकसष्ट लाखाचा झालेला आहे साधारण एक वर्षापूर्वी. त्यानंतर माननीय पालकमंत्री आणि ह्या मतदारसंघाचे आमदार सुरेश खाडे यांनी परत त्याच रस्त्यावर साठ लाख रुपये खर्च केलेले आहेत. आणि आत्ता परत तिसऱ्यांदा म्हणजे एक वर्षा ते दीड वर्षाच्या कालावधीत साडेचार कोटीचा निधी या मुख्यमंत्री ग्रामविकास सडक योजनेअंतर्गत ह्याच रस्त्यासाठी धरला आहे. परत टाकळीच्या रस्त्याची सुद्धा अशीच अवस्था आहे. मग आम्ही या निवेदनाच्या माध्यमातून माननीय प्रधानमंत्री सो भारत सरकार, माननीय राज्यपाल महाराष्ट्र राज्य आणि माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना आम्ही आज एम I am पक्षाच्या वतीनं निवेदन देतोय मार्फतीनं जिल्हाधिकारी सांगली. आपण त्यात मागणी अशी केलेली आहे की पालकमंत्र्यांनी या सांगली जिल्ह्यातील जे रस्ते केलेले आहेत त्यातल्या बऱ्याच रस्त्यांवर त्यांचा आमदार फंड वापरलेला आहे, पंचवीस पंधराचा फंड वापरलेला आहे. परत आणि ती त्याच रस्त्यावर खर्च होऊन दोषदायित्व कालावधी अजून शिल्लक असताना परत एकदा साडेचार कोटी पाच कोटी असेच त्या रस्त्याला रक्कम धरून हे रस्ते करण्याचा प्रयत्न सुरू आहे. आणि हे टेंडर जे काढले गिरीश महाजन या ग्राम सडक योजनेचे जे मंत्री आहेत त्यांनी काढलेला आहे आणि हे टेंडरची पद्धत त्यांनी पॅकेजिंग पद्धतीने केलेली आहे. जर या सांगली जिल्ह्यासाठी एकशे अठ्ठ्याण्णव कोटीचं टेंडर असेल तर महाराष्ट्रातल्या बत्तीस तेहतीस जिल्ह्यामध्ये साधारण पाच ते सहा हजार कोटीपर्यंतचा हा आकडा जातो. म्हणून आपण माननीय मुख्यमंत्र्यांना, माननीय राज्यपाल, माननीय प्रधानमंत्र्यांना चौकशी करण्याची मागणी केलेली आहे आणि ह्या चौकशी अंती हे सांगली जिल्ह्यातीलच नव्हे महाराष्ट्रातील अशा पद्धतीचे मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत द सन दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये जे आत्ता चालू टेंडर प्रसिद्ध केलेले आहेत ते सर्व टेंडर रद्द करण्याची मागणी केलेली आहे. आणि जर आपण पंधरा दिवसाचा कालावधी यात दिलेला आहे, पंधरा दिवसात जर ह्याच्यावर कारवाई झाली नाही तर सोळाव्या दिवशी माननीय उच्च न्यायालय मुंबई इथं आपण या सर्व सांगली जिल्ह्याच्या नागरिकांच्या वतीनं जनहित याचिका दाखल करणार आहोत, असा इशारा आपण आज इथं देतोय. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
महानकार्य न्यूजसाठी मिरजहून आदी माने.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.